तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पहा, असं वाटलं बी नव्हतं असं होईल म्हणून सनी, पण मग काय राहतं ना, अशी काही एक गोष्ट व्हायची असली की ती घडूनच जाते. आता भरपूर दिवस झाले, भरपूर म्हणजे आता गंजच दिवस झालेले की कधीच असं झालं नव्हतं. तर मला वाटलं सुद्धा नव्हतं, कारण की आमचं घर पा भरपूर लांब आहे तिथून सनी इकडं घर आहे, कारण की पहिले तिकडं होतं, आता इकडं आहे. तर इकडं असताना काय होतं ना, एवढं लक्ष दिलं जात नाही. आणि माणसाचं कसं राहतं, आता शेतकरी असो कोणी असो, प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक माणसाचा जीव राहत असो, असं राहतं, माणूस जीव लावतो त्याला, असं राहतं. तर त्यानं बी शोभा वाढती माणसाची, असं राहत असतं. तर तिथे दररोज या जाय जा जाय, तर असा विचारसुद्धा नव्हता केला असं होईन, कारण की भरपूर वेळेस काय झालं ना, भरपूर वेळेस तुमच्या दाजीने बी त्याला वाचवलं होतं, भरपूर म्हणजे बरेचशी वेळेस तर त्याला वाचवलं होतं. पण मग काय राहायचं ना, आता जे नशिबात असलं ते होतं म्हणते. पण कसं राहतं, माणसाला माणसाच्या जीवाला एक तुळतुळ लागते, असं व्हायला नाही पाहिजे म्हणून सनी. पण मग ते झालं अचानक, आता त्याला आपण बी काही करू शकत नाही. आता गिंज गंजच दिवस झाले, असं कधीच झालं नव्हतं. तर तुम्हाला दाखवते मी काय झालं म्हणून सनी. ते या पाईट चटवलं हे फायबरचं, हे काय होतं ना, पन्न्या पन्न्या भरपूर पडेल होत्या इकडं. तर काय आहे, आता इकडं कधी कधी बैलसुद्धा बांधेल राहत्या, तर बैल बांधेल राहत्या आणि इथं बैल बांधेल राहत्या. आता काही बांधून नाही लावले म्हणा. तर इथं पळखाट्या पडेल होत्या बा थोड्या, तर इथं चटवून टाकल्या होत्या. आणि भरपूर इथं बैल बांधत होतो, तर मग इथे भरपूर असे धांडेसुद्धा पडेल होते. तर मग ते पुरं चटवून दिलं आता, कारण की काय ना, पुरी घाण पडेल होती ती, बैल बी राज आहे. तर जे शेणखत होतं ते इकडं फेकून दिलं मग आता उघड्यावर. आणि जे घाणगुण होती कचरा कुचरा, तर ते इथे पुरं जाळून टाकलं. मग आता चेक झालं मग. पण मग आता काय झालं ना, तिथे फायबरच्या हे आपलं पन्न्या बी पडेल होत्या, तर मग आता त्या पुरं चटवून टाकलं. काय मग आता कधी कधी बैलसुद्धा खात्या, तर बैल आपला आता हे पन्न्या पुन्या बैल खाऊन घेतात. मग काय होतं ना, त्याच्या पोटात गेलं की खराब होतं, असं राहत असतं. तर त्याच्या आहे ना मग ह्या पुरे चटवून टाकलं. ती केवढी मोठी ताडपत्री होती, पण मग काय झालं ना, त्या बैल तिकडे भुसाकडे बांधलेले होते, तर तिथं ते त्याला वाटलं खाऊन घेऊन घेईन म्हणून त्यानं काय केलं पुरं मग आता ही पन्नी इथे चटवून टाकल्या पुऱ्या. तर चला आता तिकडं जाणे, तुम्हाला सांगते मी काय झालं म्हणून. तर ह्या पा इकडे पा आमची हाळ आता हिचं काय चालू आहे का का मी काय करू राहिली, पाय घासून राहिली वाटतं थंडीनं उलन ना. तर काय होतं ते थंडीनं उलेल राहते, तर त्याच्याने हे होतं. तर हे पा इथे पा आमचं हे झाड मोठं, तर भरपूर मोठं झाड आहे बरं का. आणि हे दारापुढीच आहे.
तर हे दारापुढे झाड आहे आणि हे इकडे पाय हे लिंबाचं झाड. तर काय व्हायचं ना, ते आपलं त्याला पकडायला लोक यायचे. तर तुमच्या दाजीने काय केलं आता तुम्हाला सांगते मी. तर हे पाय हाळ इथे. तर आता काय झालं ना, हाळातलं पाणी थोडं खोल जायला, थोडं म्हणजे भरपूर खोल गेलं तरी बी. तर आता काय झालं, रात्रीची लाईट चालू आहे थोडी, तर म्हणजे काल बसूनच आले रात्रीची लाईट, पण मग हाळकी भरली नव्हती. हाळामध्ये भरपूर पाणी होतं, पण मग काय ना आता जितुरबाला ते बैलाला ते पण पाणी लागतं, तर त्याच्या ना रिकामी होऊन गेली ती. आणि पुन्हा कपडे गिपडे आता वापरायला ते पाणी लागतं आम्हाला, तर त्याच्या ना मग इथूनच पाणी नेतो आणि घरपा इतक्या लांब आहे आता. तर तिकडून सनी मग अन्न नेणं लागतं त्याला. तर या पा इथं हाळ इतके खोल आहे आणि त्याच्यामध्ये ही प्याची हाळ आहे, तर हिच्यावर झाकण ठेवलं राहतं, हिच्यात काही नाही. तर आपलं वांदर गिंदर बी आले ना तर मग ते बी इथे पाणी पिते, कारण की कडक उन्हाळ्यात कसं राहतं, हे झाडाची सावली राहते, तर आपलं दुसऱ्या सा झाडाची तर सावली राहत नाही त्याच्यावर. पण मग काय आहे ना, हे आपलं याचं झाड आहे लिंबाचं, तर उन्हाळ्याची भरपूर सावली राहते त्या झाडाला. तर त्याच्या ह्याने येऊन बसते ते बिचारे, आणि थोडंफार काही वावरात असलं ते बी खात्या काही. आता काय या वर्षी तर गहूचे आहे पा, आणि या झाडाखाली बी येऊन बसते, कारण की भरपूर ऊन राहतो त्या टायमाला, तर येऊन बसते ते. तर काय झालं ना आता या झाडावर इतकं हे होतं ना, म्हणजे भरपूर यायच्या त्या आणि खायच्या. तर ह्या पा काय झालं नेमकं, तर ह्या पा ही खडी, तर ही बिचारी पाना कशी मरून गेली. तर वाटलं बी नव्हतं असं होईन म्हणून सनी. तर माणूस असं जीव लावतं त्याला भरपूर, पण मग काय ना अचानक काही बी व्हायचं तर होऊन जातं असं राहायचं. तर ते याचे इथे आता हे झाड आहे ना, तर या झाडावर भरपूर वेळेस म्हणजे राहायच्या त्या इथे येऊन सनी. तर गंजच होते ते, आता अजून बी भरपूर आहे ते झाडावर, या झाडावर तर लय राहते ते. तर ते पाकडाला ते लोक आले ते भरपूर, म्हणजे बरेचसे असं लोक आले त्याला धरायला. पण मग तुमच्या दाजीने काय केलं, त्याला धरूच नव्हतं त्याला, ते म्हणे नका धरू म्हणे त्याला. तर त्याच्या त्यानं काही धरल्या नव्हत्या त्या, तर इतके मागं लागायचे ते, तर दोनदा तीनदा आले तर तसंच ते परत गेले मग. तर त्यानं काही पकडू दिलं नव्हतं मग त्याला, तर परत गेले. पण मग काय झालं, तिला लय ताण लागले असेल बहुतेक. तर काय आता एक कपडे धुतीन मी, तर इथं ह्या घमिल्यात पाणी राहायचं, मी थोडंफार ठेवेल. पण मग काय झालं ना, पाणी होतं त्याच्यामध्ये, ते काय अजून बी पाणी थोडंफार पाणी राहतच पडेल. पण मग तिच्या काय मनात आलं काय माहिती, तिनं त्या हाळामध्येच कसं काय गेली काय माहिती. त्या हाळामध्ये गेली आणि मरूनच गेली ती, तर पाहिलंच नाही, पाहिलंच नाही तिला. तर ते शाळेतून आले ज्यावेळेस, तर त्यानं सांगितलं त्या हाळामध्ये कसं काय आपली खारुताई पडली म्हणे हाळामध्ये. म्हणलं कसं काय पडली, तिथं भरपूर वेळेस पाणी पिती म्हणलं इकडं, तर पाणी पिती, पण मग असं वाटलं नव्हतं असं का ती त्याच्यामध्ये या हाळामध्ये पडून जाईन म्हणून तिने. तर ती गेली पडून आणि तिला निघायला जमलं नाही बहुतेक, तर ती गेली मरून सनी. मग काय करते तिला आता.
ती कपडे काढून इथे बसली का वय घरी. तिची शेपूट बी गंज भारी राहते, पण काय ना आता त्याला काय करणार आहे कोण. तर आता ती तिच्या नशिबातच असेल बहुतेक तसं, तर काय करणार आहे आपण बी असं झालं. तर अचानकच गेली ती मरून सनी. तर नंतर पाहिल्यावर लई बेकार वाटलं होतं. आता काय ना काय करू शकतो आपण, असं राहत असतं. तर ह्या पायी इथे ती गेली मरून सनी. तर वाटलं नव्हतं असं होईन म्हणून ते सनी तिच्या संग असं पाहिलं की बेकार वाटतं, कारण की त्या या जाय जा जाय इथे पाणी प्या जाय आणि पुन्हा या झाडावर राजाय की या झाडावर राजाय की थोड्याफार या यंडाच्या झाडावर बी राजाय. तर भरपूर आहे अशा त्या, तसं काही नाही. पण मग काय ना हीच एकलीच आली वाटतं, त्या बाकीच्या बी आल्या असेल मी पाहिलं तिच्या संग. पण मग काय झालं ना, ती एकलीच गेली पडून सनी आणि त्या बाकीच्या गेल्या असेल मग पळून सनी, असं झालं. तर शाळेतून आल्यावर त्यानं पाहिलं, मी तर पाहिलंच नव्हतं, कारण की घरापासून इतका अंतर आहे ना, तर मग ते दिसत बी नाही असं राहत असतं. तर इकडं पाणी घ्यायला आलं त्यावेळेसच दिसतं, आणि तिथून सनी पाहिलं तर ती थोडी नाही इतकी मोठी का पडली म्हणून सनी दिसेना असं आहे. तिथून पाहिलं तर माणूस दिसतं, पण मग ती आता ती खारुताई तर काही दिसली नाही असं झालं. तर ती गेली मरून सनी, ते लई वाईट वाटू राहिलं मला ती मेली तर.